जत तालुक्यातील शेगाव येथील New English School and Junior College या विद्यालयातील विद्यार्थी तब्बल तेवीस वर्षांनी एकत्र आले. सन दोन हजार एक मधील दहावीच्या अठ्ठेचाळीस माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा याच विद्यालयाच्या प्रांगणात जुन्या आठवणींना उजाळा देत उत्साहात पार पडला. शिवाय सामाजिक बांधिलकी जपत शेगाव येथील दिव्यांग बांधव शहाजी साळे यांना आर्थिक मदत देत कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक जे एन नदाफ तर प्रमुख पाहुणे N B Bhoite, T S Chavan उपस्थित होते. तसेच शाळेतील शिक्षक D M Kate, R S Khandekar, S D Shivsharan, K D Jadhav यांच्यासह आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. तेवीस वर्षापूर्वी सर्वजण दहावीपर्यंत एकत्र शिकले. त्यानंतर सर्वच विद्यार्थी शिक्षण व्यवसायानिमित्त वेगवेगळ्या वाटांनी निघून गेले. सर्व सवंगड्यांना एकत्र आणण्यासाठी शेगाव विकास सोसायटीचे माजी चेअरमन महावीर नरे, कासलिंगवाडी येथील शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष मच्छिंद्र कुटे, युवक नेते महादेव माने, चरणसेवा फुटवेअरचे शिवाजी संकपाळ, सुनील बोराडे, सचिन गायकवाड, दत्तात्रय आध आधटराव, कल्पना बुरुटे, शुभांगी जोशी आदींनी सर्व मित्रांचे मोबाईल नंबर मिळवून एकत्र आणण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. सर्वच मित्रांना एकत्र येण्यास उत्साहात प्रतिसाद दिला. सर्वांचा परिचय होताच जुन्या आठवणींना उजाळा देत जुन्या आठवणी एकमेकांशी शेअर केल्या. आयुष्यातील अविस्मरणीय क्षण ठरला. सर्व जुने मित्र एकमेकांना भेटले. कार्यक्रम संपल्यानंतर दिव्यांग बांधव शहाजी साळे यांना आर्थिक मदत दिली. यावेळी सर्वांनी भविष्यात सामाजिक कार्यक्रमात कार्य करण्याचा संकल्प केला.